12 जानेवारीला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नाशिकला येत आहेत. त्यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन होणार असून या अनुषंगानं क्रीडा विभाग सज्ज झाला आहे. या पार्श्वभूमीवर महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे आणि क्रीडा आयुक्त सुहास दिवसे यांनी महोत्सवाचा आढावा घेतला. या महोत्सवाला राज्यातून 3600 युवक, 2500 स्वयंसेवक उपस्थित राहतील. दुपारी 1 ते 2:30 या वेळेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. छत्रपती संभाजीनगर मार्गावरील निलगिरी बाग मैदानावर मोदींचं आगमन होईल. त्यानंतर तिथून ते तपोवन मैदानापर्यंत त्यांचा रोड शो होणार आहे. या महोत्सवामध्ये कला संस्कृती, खाद्य संस्कृती, नृत्य, छायाचित्र, वक्तृत्व स्पर्धा होणार असल्याची माहिती सुहास दिवसे यांनी दिली.
27वा राष्ट्रीय युवा महोत्सव नाशिक, महाराष्ट्र या ठिकाणी होत आहे आणि अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला संधी मिळाली, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजन केलं जातं. दरवर्षी 12 जानेवारीला मान्य विवेकानंदांच्या जन्मदिनी या कार्यक्रमाची सुरुवात होते आणि 12 ते 16 जानेवारी या 5 दिवसामध्ये भरगच्च अशा प्रकारचे कार्यक्रम केले जातात. यावर्षीचा जो कार्यक्रम आहे, 12 जानेवारीला माननीय पंतप्रधानांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. त्याच्या अगोदर माननीय पंतप्रधान महोदय एक रोड शो करणार आहेत. साधारणपणे 2 ते 2.25 तास ते नाशिकमध्ये असतील आणि यामध्ये 1.5 तासाचा आमचा हा या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा तपोवन या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाच्या अंतर्गत 12पासून 16पर्यंत वेगवेगळ्या 12 पासून 16पर्यंत या कार्यक्रमाचे वेगवेगळे आपण ॲक्टिव्हिटीज करत आहोत. त्याच्यात काही स्पर्धात्मक कार्यक्रम असतात, काही अस्पर्धात्मक कार्यक्रम असतात. या पूर्ण कार्यक्रमासाठी साधारणपणे देशातल्या विविध राज्यातून आणि केंद्रशासित प्रदेशामधून 7,500 युवक युवती नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यांची सगळ्यांची राहण्याची, त्यांची सगळी जेवणाची आणि वाहतुकीची व्यवस्था आम्ही व्यवस्थित केलेली आहे. या ठिकाणी साधारणपणे जे स्पर्धात्मक कार्यक्रम होतात ते फोक सॉंग्स, फोक डान्स, नंतर त्याच्यामध्ये पोस्टर मेकिंग, स्टोरी रायटिंग अशा प्रकारचे कॉम्पिटिशन आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहेत आणि नाशिकमधल्या विविध ठिकाणी म्हणजे कालिदास कला मंदिर असेल किंवा रावसाहेब थोरात ऑडिटोरियम असेल किंवा उधोजी महाराज म्युझियम असेल, या ठिकाणी स्पर्धात्मक कार्यक्रम होतील. आणि अस्पर्धात्मक कार्यक्रमासाठी हनुमान नगर या ठिकाणी आम्ही एक महायुवा ग्राम उभा केलेला आहे. त्या ठिकाणी युवा सुविचार, युवा कन्व्हेन्शन, फूड फेस्टिवल, युवा कृती अशा प्रकारचे कार्यक्रम होतील. यामध्ये युवा कृतीमध्ये वेगवेगळे जे राज्यातून आलेले युवक युवती आपली कला दाखवतील. युवा सुविचारमध्ये दररोज 2 लेक्चर 13, 14 या 2 दिवशी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रथित यश व्यक्ती, महिला आणि पुरुष हे त्या युवकांशी संवाद साधतील. युवा संमेलन जे त्यांचं युवा कन्व्हेन्शन आहे त्या दिवशी पण दोन अत्यंत 15 तारखेला त्या ठिकाणी पण दोन चांगले काम या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे प्रसिद्ध असे व्यक्तिमत्व यांना भेटायची संधी आपल्या युवकांना मिळेल. फूड स्टॉल जे आहेत ते विभिन्न प्रदेशातून येणारे युवक युवती आपल्या त्या ठिकाणी फूड स्टॉल उभारतील. महाराष्ट्राच्या वतीनं मिलेट फूड स्टॉल आपण उभा करतो आहोत, जेणेकरून आपलं जे महाराष्ट्राचे जे तृणधान्य आहे आणि त्यासाठी आपण जे करतो वेगवेगळे कामं त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो आपला जो यावर्षी आम्ही एक वेगळा एक त्या ठिकाणी प्रयोग करतोय. महा युवा एक्सपो नावाचा आपण एक्सपो भरवतोय आणि त्याच्यामध्ये science and technology, art and culture, environment and sustainability, entrepreneurship आणि स्टार्टअप्स आणि हेल्थ वेलनेस आणि स्पोर्ट्स या विविध सेक्टरमध्ये काम करणाऱ्या प्रतिथयश अशा कंपनीज, प्रतिथयश स्टार्टअप्स किंवा संस्था ह्यांचे सगळे स्टॉल्स आणि यांचे सगळे माहिती आपल्याला मिळेल आणि याचबरोबर या लोकांशी संवादसुद्धा साधण्याची संधी या ठिकाणी मिळेल. तर या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो नाशिककरांना, नाशिकमधले जवळजवळ 400 युवक युवती या कार्यक्रमामध्ये व्हॉलेंटिअर म्हणून सहभागी होत आहेत आणि नाशिककरांनी या सर्व कार्यक्रमांचा इथले दररोज संध्याकाळी 6 वाजता एक सुरेख असा सांस्कृतिक कार्यक्रम 6 ते 8 या वेळेमध्ये हनुमान नगरमध्ये होतोय, त्यालाही आपण जरूर यावं. 12 तारखेला पण संध्याकाळी 6 वाजता उद्घाटन कार्यक्रम संपल्यानंतर पण एक 6 वाजता कार्यक्रम तपोवनीमध्ये होतोय, त्याला आपण पण जरूर यावं अशी मी आपणा
हे सर्व कार्यक्रम खुले आहेत. या महोत्सवासाठी क्रीडा विभागाचं बजेट 50 कोटींचं आहे. नरेंद्र मोदी नाशिकला येणार असल्यानं पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. उमेश आवनकर, Disha News, Nashik.